सर्वांना नमस्कार. आज घेऊन आलेलो आहोत आपण उमेद अभियानातील पुढील विषय, तो म्हणजे ग्रामसंघ व्यवस्थापन. तर ग्रामसंघ म्हणजे काय, आज आपण बघणार आहोत ग्रामसंघ म्हणजे काय. तर ग्रामसंघ म्हणजे आपले टोटल 10 समूह मिळून त्या 10 समूहांचा लेखाजोखा, त्यांच्यावर होणारं नियंत्रण म्हणजे तो ग्रामसंघ. आता ग्रामसंघ पातळीवरही ज्या काही महिला निवडल्या जातात त्यांना आपण पदाधिकारी म्हणून नेमणूक करत असतो आणि ती नेमणूक झाल्यानंतर प्रत्येक समूहामधील काही निवडक महिलांना आपण पदाधिकारी म्हणून घेतो. तिथे मागील व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे की तिथे असतात ग्रामसंघाचे अध्यक्ष, ग्रामसंघाचे सचिव, ग्रामसंघाचे कोषाध्यक्ष आणि ग्रामसंघाच्या लेखापाल ताई. तर प्रत्येक ताईने एक एक जबाबदारी घ्यायची असते. मासिक मीटिंग असेल किंवा त्या समूहामध्ये काही त्रुटी आढळल्यास किंवा त्यांना उमेद अभियानाचे काही नियम समजले नाहीत तर त्या नियमांवर काम करणं, असं सगळं ही टीम काम करत असते. आणि वरून जे शासन निधी महिलांना गाव पातळीवर देण्यासाठी काम करत असतात तेव्हा तिकडनंही गावातील डाटा गोळा करणे, प्रत्येक समूहाची थोडीशी लेखीजोखी माहिती जमा करून ती गाव पातळीवर सादर करणे, तसेच गावातील छोटे मोठे जे काही प्रश्न आहेत, मग तिथे गावातील पाणी प्रश्न असेल, गावातील रस्ते असतील, लाईट दिवे असतील, ह्या ज्या काही किंवा अजूनही असे छोटेसे त्यांच्या ज्या काही अडचणी असतील ते छोटे छोटे प्रश्न, प्रत्येक गोष्ट ताई बाहेर बोलत नाहीत. ग्रामसंघाच्या मीटिंगला आपल्याच महिला आणि मग त्याच्यामुळे त्या सहज बोलून दाखवतात की हा असा प्रश्न आहे, या प्रश्नावर काम करायला हवं. तर पहिलं तर ताईंना ग्रामपंचायत कार्यालय हेच माहीत नव्हतं. खरं तर 2017ला एका प्रशिक्षणादरम्यान आम्ही एकत्र आलो. तिथे मी बेसिक शिवणकाम हे प्रशिक्षण आयोजित केलं होतं आणि प्रशिक्षण दिल्यानंतर मी त्यांना सांगितलं की महिलांसाठी काहीतरी काम चालू आहे. माझाही बचत गट चालू होता पण मार्गदर्शन कुणाचंच होत नव्हतं. तेव्हा मी त्यांना थोडंसं सांगितलं, बिचाऱ्यांनी ऐकलंही. खरं तर त्यांचं पहिलं मला आभार मानावं आणि नेहमी मी त्यांचे आभार मानत असते की त्या जेव्हा कौतुक करतात कामाचं की हे तुमच्यामुळं आहे, ते मी कधीच त्यांना सांगत नाही. म्हटलं मला हे श्रेय कधीच द्यायचं नाही, देऊही नका, कारण हे तुमचं आहे सगळं, फक्त मला जे समजलं होतं ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. तर मग हे ग्रामसंघाचे पदाधिकारी जे आहेत ते ज्या समूहामध्ये अडचण आहे, एखाद्या समूहाची व्यवस्थित बैठक होत नसेल तर तिथे जाऊन ह्या टीमनी काम करायचं असतं. ऑनलाईनचं बरंचसं काम आहे की ज्या महिला आपण तालुक्याला जिल्ह्याला ऑनलाईन करायचे असतात, मग त्यांचे थोडेसे कागदपत्र जमा करायचे असतात, ते कागदपत्र जमा करण्याचं काम असेल. ह्या अशी गावपातळीवरची जी कामं आहेत ती कामं किंवा निधींचं नियोजन, मग कुठला निधी कसा मागवायचा आहे, कोणत्या समूहाला तो निधी वेळेत द्यायचा आहे, कोणता समूह चांगलं काम करतो, उमेदचे सर्व नियम पाळणाऱ्या समूहाला प्राधान्य दिलं जातं, मग त्या समूहांवर ही टीम काम करते. आणि माझं काम असतं की या टीमकडून काय काय आलेलं आहे, जे काही मला जिल्हा तालुक्याला देतं, तालुका आम्हाला देतं आणि आम्ही ह्या टीमला देत असतो गाव पातळीवर. तर मग सुरुवातीला होतात गट मीटिंग म्हणजे समूहाच्या मीटिंग. आता समूह, एकूण समूह आहेत 26 आजच्या मितीला. मग 26 समूहांच्या मीटिंग मलाच घ्याव्या लागतात. 26 समूहांच्या मीटिंग झाल्यानंतर 26 समूहाचे अध्यक्ष सचिव हे ग्रामसंघाच्या मीटिंगला त्यांच्या तक्रारी, त्यांचा लेखाजोखा, त्यांच्या अडचणी, त्यांचे प्रश्न या त्या घेऊन येत असतात. आणि मग ग्रामसंघाच्या मीटिंगमध्ये प्रत्येक समूहाचे अध्यक्ष सचिव आपापल्या समूहाचे चांगले काम, चुकीचे काम अशा दोन्ही गोष्टी तिथे लेखी स्वरूपात सादर करत असतात. मग त्यावर माझं काम चालतं. कुठे कमी पडते, कुठे जास्त होते यावर ते निरीक्षण परीक्षण होतं आणि मग जिथे काही कमी आहे तिथे पुन्हा तालुक्याला कळवलं जातं आणि अशा प्रकारे कामाची सुरुवात आहे. तर आज आपण असा तुम्हाला आता आपण एक पायरीला सुरुवात करत आहोत. तर ही आज आपल्याला झालेली आहे प्रस्तावना. दुसरा पुढचा विषय असणार आहे की ग्रामसंघ रचना आणि त्याच्या भूमिका. प्रखरपणे काम कसं करायचं हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.